Audio Jungle.
बोरी खोडद जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागलेली आहे आणि जुन्नर तालुक्यातील शेवटच्या टोकाचं गाव आहे कावळ पिंपरी. इथून पलीकडे जर पाहिलं तर शिरूर तालुक्याची हद्द लागते आणि जुन्नर तालुक्याची ही बाउंड्री आहे. तर हा जो मतदारसंघ आहे हा बोरी खोडद या जिल्हा परिषद गटात येतो. या ठिकाणी काहीतरी विसाव्याला काही मंडळी बसलेली आहेत. दादा, नाव काय तुझं?
अविनाश कावळे.
काय कसं निवडणुकीचं वातावरण आहे इकडं?
वातावरण चांगले.
कोणाला अनुकूल आहे? आता इथं लढाई तिरंगी आहे,
नाही, दोन उमेदवार चांगले आहे आमच्याकडे, वैभव शेठ आणि पांडुरंग पवार. त्यांची सून.
ते दोन्ही राष्ट्रवादीचेच आहेत,
हा, दोन्ही राष्ट्रवादीचे.
पण आता दोघांमध्ये बंडखोरी झालेली आहे. आता पांडुरंग पवारांना तिकीट नाही दिले याच्याबद्दल काय म्हणायचं?
ते अपक्ष आहे, ते अपक्ष द्यायला पाहिजे नव्हतं.
पण पक्षाने द्यायला पाहिजे होतं का नाही?
आज पस्तीस वर्ष राजकारण केले त्यांनी आणि स- समाजकार्य पण केले पवार साहेबांनी, त्यांना तिकीट द्यायला लागत होतं.
हम्म. काय तुमच्या गावात काही काम आहेत का?
हा, पवार साहेबांची कामं भरपूर आहे आमच्या गावात.
मग आता या निवडणुकीला गावातली मंडळी साथ देतील का कुणा कुणाच्या मागे राहतील असं वाटतंय?
देतील ना.
तीन उमेदवार आहेत.
आत गंमत अशी झाली का पवार साहेब अपक्ष उभे राहिले, बरोबर का नाही?
हम्म.
आज त्यांचं तिकीट रिक्षा आहे आणि आज दादांची सहानुभूती पक्षाला भेटू शकते,
दादांची म्हणजे अजित दादांची सहानुभूती म्हणजे वैभव शेटला.
श- अजितदादांची हम्म, भेटू शकते. हां,
नक्की काय आहे? नक्की मतदान जे समजा तुमच्या
मत राजा हा राजा आहे, बरोबर आहे का? हा मनातलं कधी सांगू शकत नाही. तो
कावळ पिंपरीत कसं होईल?
सत्तर टक्के
कोणाला
पवार साहेबांना सत्तर टक्के होऊ शकतो.
होऊ शकतं?
हम्म.
आणि मग माऊलींना
नाही, माऊलींचं माऊली आज पिंपरी कावळमध्ये माऊली आज माऊलींना आमचं मतदान होतं, बरोबर आहे का नाही? पण माऊली आज उमेदवार म्हणून आज दादांना घेऊन आले. आज आम्ही दोन वर्षापूर्वी आम्ही शरदादांचं काम घेऊन गेलो होतो, बरोबर आहे का? आज दादांनी त्यावेळेस आम्हाला काम नाही दिलं, मतदान कम कमी पडलं म्हणून, बरोबर आहे का नाही?
म्हणजे दादाच्या इलेक्शनला मतदान कमी दिलं होतं का?
ना हां, आम्ही त्यावेळेस दादा संघ आम्ही दादा संघच होतो, दादांनी आम्हाला मतदान कमी दिलं, पण आज दादा हां मतदान कमी झालं, त्यामुळे दादाने आमचं काम स्वीकारलं नाही, बरं.
म्हणजे तुम्ही दादा संघ होते पण तुमच्या गावातून दादाला मतदान कमी झालं. हां. हम्म, हम्म.
मग आज दादा माऊलीला मत मागायसाठी ह्या पिंपरगावमध्ये दोन वर्ष दादांना पिंपरगाव दिसलं नाही का, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, दिसलं नाही का?
तुम्ही म्हणले नाही का आज?
हां, नाही ना, आम्ही सेनेला पाठिंबाच नाही दिलेला, आज एकही पक्षाला पाठिंबा नाही आमचा.
नाही दिला.
जो काम करीन, ज्यावेळेस आम्हाला वाटलं होतं दादा काम करतील म्हणून दादाला पाठिंबा दिला, अपक्ष होते, तसं आम्ही कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना?
आता जिल्हा परिषदेला कोणाला पाठिंबा द्यायचा आहे?
कोणाला देऊ शकतो? लाचा सेनाला काही करू शकतो, जो काम करीन, जो मनात असेल.
काय काम करायचंय?
हां, आमच्या गावात एक जांबूचा रस्ता जोडणे, तो रस्ता महत्त्वाचा आहे.
हम्म.
मशामिमीला घाट बांधणे, मग आम्हाला नदीत उतरायला जागा नाही, ते काम करणे महत्त्वाचं आहे.
हम्म.
हां, ही आमची कामं झाली पाहिजे ना. आज आमचा हा फारीचा रस्ता आहे, मंदिरापासून अं, हा पाचशे मीटर रस्ता राहिला आहे, ते काम राहिले. हां, मग आम्हाला हे फॉरेस्ट आहे, फॉरेस्टवरून आम्हाला गावाला, आमचं गाव खाली आहे, आम्हाला त्या गावात जायला रस्ता नाही.
हं.
हां,
मग कुणाकडून करायची ही कामं?
जो निवडून त्याच्याकडून काम करून घेणं अपेक्षा आहे. म्हणजे आमची अपेक्षा असेल का जो काम करेन त्याला मी मतदान करू शकतो.
आता मतदान केल्याशिवाय काय कळायचं कोण काम करणार आहे? तुम्ही मत दिल्याशिवाय
मग जो निवडून येईन तो आमचाच आहे ना, जो निवडून येईन तो आपलाच आहे ना. पवारसाहेब आपले, कल्पनाताई आपले. हां हं.
या दोघात निवडून येणार असं वाटतंय. तुमचं फिक्स मत नाही, पण तुम्ही राष्ट्रवादीला मतदान करणार, मग अपेक्षाला करू
नाही, जे कोणाला का नाही, अपक्षाला करू किंवा राष्ट्रवादीला करू, पण सेनेला नाही करणार, नाही करणार आपण.
निश्चित नाही सांग, सेनेला नाही करणार, निश्चित नाही सांगता येणार आता.
हां, या दोघांमध्येच टप होऊ शकतो.
कावळा पिंपरी गावामध्ये आपण अ, काही कल घेतलेत, त्याच्यामध्ये नाव काही घेत नाही आहेत काही, परंतु मतदानाच्या निकालामधून समजेल कोण विजय आणि कोण पराजय होईल. गोविंद आवटीसह गणेश चोरे, पिंपरी कावळ.